कुरुंदवाड पालिकेच्या विविध विषय समितीच्या सभापती निवडीत सत्ताधारी राजर्षी शाहू आघाडीचं वर्चस्व राहिलं. सर्वच समिती सभापतीपदी राजर्षी शाहू आघाडी आघाडीनं आपल्या ताब्यात ठेवल्यात. निवड समिती सभेचे पीठासन अधिकारी म्हणून मुख्याधिकारी मनोजकुमार देसाई यांनी काम पाहिलं. कुरुंदवाड पालिकेच्या विविध विषय समितीच्या सभापती निवडीसाठी पालिका सभागृहात मंगळवार दिनांक वीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता विशेष सभा बोलावण्यात आली. आज झालेल्या सभापतीपदाच्या निवडणुकीत स्थायी समिती सभापतीपद हे नगराध्यक्षपदाला पदसिद्ध असल्यानं राजर्षी शाहू आघाडीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा मनीषा डांगे यांची, तर आरोग्यविषयक समिती सभापतीपद उपनगराध्यक्षपदाला पदसिद्ध असल्यानं राजर्षी शाहू आघाडीचे दीपक गायकवाड यांची निवड झाली. यावेळी स्थायी समितीच्या सभापतीपदी नगराध्यक्षा मनीषा डांगे तर सदस्यपदी दीपक गायकवाड, अक्षय आलासे, जवाहर पाटील, रमेश भुजुगडे, जुवेरिया गोलंदाज यांची सदस्य म्हणून निवड झाली. त्यामुळे कुरुंदवाड शहराच्या विकासाची सूत्र चालणाऱ्या मुख्य स्थायी समितीवर राजर्षी शाहू आघाडीची पकड कायम राहिली आहे. त्याचबरोबर आरोग्यविषयक समिती सभापतीपदी उपनगराध्यक्ष दीपक गायकवाड तर जय उर्फ बाबासाहेब कडाळे, अलका मधाळे, विजय पाटील, अलका पाटील यांची सदस्य म्हणून निवड झाली. तसेच सार्वजनिक बांधकाम समिती सभापतीपदी अक्षय आलासे यांची तर वैभव उगळे, विमल पोमाजे, प्रदीप चव्हाण, दीपक परीट यांची सदस्य म्हणून निवड झाली आहे. आणि पाणी पुरवठा समिती सभापतीपदी जवाहर पाटील यांची निवड झाली तर संगीता कर्नाळे, जयश्री पाटील, तानाजी आलासे, विशाल पाटील यांची सदस्य म्हणून निवड झाली. तसेच महिला व बालकल्याण समिती सभापतीपदी जुवेरिया गोलंदाज यांची निवड करण्यात आली तर जयश्री पाटील, सुनंदा आलासे, आयुषा बागवान, रुक्साना बागवान यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. तसेच नियोजन समितीच्या सभापतीपदी रमेश बुजुगडे यांची तर जय उर्फ बाबासाहेब कडाळे, वैभव उगळे, विजय पाटील, सुजाता जाधव यांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. आज झालेल्या लोक निवड सभेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी मुख्याधिकारी मनोजकुमार देसाई यांनी काम पाहिलं. यावेळी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षांसह नगरसेवक शुभम जोंग, बांधकाम अभियंता राजेंद्र गवळी, पालिका अधीक्षक श्रद्धा वळीवडे, शिवमाला भोसले, स्नेहल सोनाळकर आदी उपस्थित होते. कुरुंदवाड पालिकेवर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखालील राजर्षी शाहू आघाडीची सत्ता आहे, तर काँग्रेस आघाडी विरोधी बाकावर आहे. आज झालेल्या विषय समिती निवडीमध्ये सहा समितीची सभापतीपदं शाहू आघाडीला मिळाली तर विरोधी बाकावर असलेल्या काँग्रेसला एकाही समितीचं सभापतीपद मिळालं नाही. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व समिती सभापती या सर्व पदावर एकतर्फी शाहू आघाडीनं ताबा मिळवला. त्यामुळे शाहू आघाडीला कुरुंदवाडमध्ये अच्छे दिन आल्याची चर्चा आहे. कुरुंदवाड शहराचा पाणी पुरवठ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न येत्या दोन महिन्यात मार्गी लावून शहराला शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठा करणार असल्याचं नूतन सभापती जवाहर पाटील यांनी सांगितलं. यावेळी सर्व नगरसेवक, नगरसेविका, पालिका अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. सभापतींच्या निवडीची घोषणा झाल्यानंतर नूतन सभापतींचा सत्कार पीठासन अधिकारी मनोजकुमार देसाई यांनी केला. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.